की गर्भधारणा आणि मातृत्व. खरं तर मातृत्व हे निसर्गाने आपल्या म्हणजे आईला दिलेलं एक वरदान आहे, तसंच ह्या पृथ्वीला, सृष्टीला आणि ह्या समाजाला दिलेलं एक वरदान आहे. आज आजकाल आपण पाहतो की मुला मुलींचे शिक्षण, मुलांचे शिक्षण यांचं वय वाढलेलं आहे. आजकाल आपण विज्ञानाने जरी बघितलं तर, तर गर्भसंस्कार हा जो प्रकार आहे, म्हणजे बाळ त्या आईच्या ह्याच्यामध्ये जर आई चांगलं वाचत असेल, चांगलं ऐकत असेल, तर त्याचे व्हायब्रेशन्स बाळापर्यंत पण पोहोचले जातात. त्यालाच आपण गर्भसंस्कार म्हण असं म्हणतात. आईच्या कुशीमध्ये बाळ हे पोसलं जातं. पोसलं जातं म्हणजे काय, तर ते काय म्हणजे आई जे खाते त्यातले जे न्यूट्रियंट्स आहेत हे ते सगळं जे आहार आहे आईचा उत्तम आहार, त्या रक्तातून त्या जी नाळ आहे आईची आणि बाळाची कनेक्ट केलेली, त्याच्यातून त्या बाळाला अन्न मिळतं. त्याच्यामुळे आपण असं म्हणतो की आई ही बाळाला आपल्या कुशीमध्ये ती पोसत असते. नमस्कार, मी डॉक्टर राजश्री दयानंद कटके, प्राध्यापक व स्त्रीरोग तज्ज्ञ. आज आपण अशा एका चांगल्या महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, म्हणजे हितगुज केल्यासारखं, की गर्भधारणा आणि मातृत्व. खरं तर मातृत्व हे निसर्गाने आपल्या म्हणजे आईला दिलेलं एक वरदान आहे, तसंच ह्या पृथ्वीला, सृष्टीला आणि ह्या समाजाला दिलेलं एक वरदान आहे. मातृत्व राहिलं नसतं तर आज खऱ्या अर्थाने जगाचा शेवट झाला असता. कारण निसर्गात निसर्गरित्या म्हणजे मातृत्व झाल्यानंतरच सगळी जी गोष्टी आहेत त्या सगळ्या निसर्गाच्या त्या सुरू राहतात. म्हणजे कुठेही घ्या तुम्ही, म्हणजे मनुष्य योनीमध्ये घ्या किंवा निसर्गाच्या कुठल्याही याच्यामध्ये घ्या, तर याच्यामध्ये मातृत्वाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आता आपण बघूया की हे मातृत्व गर्भधारणेमध्ये ह्या आईची आपण कशी काळजी घेतली पाहिजे. आज आज आपण पाहिलं की पहिल्यांदा जेव्हा तिला गर्भधारणा होते तेव्हा त्यांच्यामध्ये ते असा बराचसा मनामध्ये आनंदी असतो, थोडा स्ट्रेस असतो आणि बऱ्याच गोष्टी त्यांना असं वाटतं की बाबा म्हणजे आपण काय काय केलं पाहिजे, कुठल्या टेस्ट केल्या पाहिजे, काय खाल्लं पाहिजे. तर हा एक असा कुतूहलाचा असा एक विषय त्यांच्या पुढे असतो. तर जेव्हा जेव्हा आपल्याला गर्भधारणा होते, गर्भधारणा होते म्हणजे काय, जर समजा तिला जर पाळी आली नाही, जी नियमित येणारी पाळी जर समजा ती पाळी जर समजा नाही आली एक महिन्यानंतर पण काही दिवस वरती गेले, उलट्या होत असतील आणि प्रेग्नन्सी टेस्ट पॉझिटिव्ह असेल किंवा सोनोग्राफीमध्ये जर आपण बघितलं तर त्याच्यामध्ये छोटंसं बाळ वगैरे असं दिसत असेल, म्हणजे जनरली साडेपाच आठवड्याला सुद्धा त्या बाळाचे ठोके आपल्याला सोनोग्राफीमध्ये दिसतात. तर अशा ह्याच्यामध्ये आपण म्हणतो की तिला गर्भधारणा आणि हे गर्भाशयाच्या पिशवीमध्ये असलं पाहिजे, म्हणजे हे गर्भनलिकेमध्ये नसलं पाहिजे, त्याला आपण एक्टोपिक प्रेग्नन्सी म्हणतो. तर असं जेव्हा होतं तेव्हा तिने सगळ्यात महत्त्वाचं तिने घरच्यांना सांगणं आणि डॉक्टरकडे जाऊन आपली नोंदणी करणं फार महत्त्वाचं आहे, ज्याला आपण म्हणतो रजिस्ट्रेशन.
डॉक्टरांकडे गेल्यानंतर डॉक्टर मग त्यांना तपासून त्यामध्ये आपण बाळाच्या वाढीसाठी आपल्याला काही प्रकारचे विटामिन्स आणि देतो आपण, त्याच्यामध्ये फोलिक ॲसिड हे फार महत्त्वाचं आहे की ज्याच्यामुळे बाळाची चांगली वाढ होण्यासाठी त्याची मदत होते. त्यानंतर जर तिचं वय आज आजकाल आपण पाहतो की मुला मुलींचे शिक्षण, मुलांचे शिक्षण यांचं वय वाढलेलं आहे. बऱ्याच वेळेस आपण एकोणतीस वर्षे, एकतीस वर्ष, बत्तीस वर्षे अशा या काळामध्ये प्रेग्नन्सी होतात. अशा वेळेस जर समजा काही हार्मोन्सची प्रोजेस्ट्रॉन नावाच्या हार्मोन्सची कमतरता वगैरे असेल बॉडीमध्ये तर त्याच्यामध्ये आपण त्या पण असं आपण सप्लिमेंट देतो त्यांना. तर हा जो प्रकार आहे तो त्याच्यामध्ये ते आपण काय प्रकारे फोलिक ॲसिड आणि ते सगळं देणं हे पहिल्या तीन महिन्यामध्ये आपण पाहतो. आपण गरोदरपणाचे आपण असे तीन टप्पे देतो की पहिले तीन महिने, त्याच्यानंतर मग तीन ते सहा महिने, सहा ते नऊ महिने, अशा ह्या काळामध्ये बाळाची कशी कशी वाढ होते ती आपण पाहतो. आता पहिल्या तीन महिन्यामध्ये आपण नोंदणी केली, फोलिक ॲसिड किंवा लागत असेल तर प्रोजेस्ट्रॉन ते आपण जर समजा दिलं त्यांना डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार, त्याच्यानंतर आपल्याला काही तपासण्या कराव्या लागतात. तर तपासण्या काय, सगळ्यात महत्त्वाचं हिमोग्लोबिन. हिमोग्लोबिन हे कमीत कमी बारा असायला पाहिजे. तर त्याच्यापेक्षा कमी असतील तर आपण म्हणतो ॲनिमिया, म्हणजे त्याच्यामध्ये रक्तामध्ये लोहाचं प्रमाण कमी असणं. कारण आपल्या देशामध्ये ॲनिमिया किंवा हा जो आजार म्हणण्यापेक्षा त्याच्यामध्ये रक्तामध्ये लोहाचं प्रमाण कमी असणं हे बऱ्याच स्त्रियांमध्ये असतं. जवळजवळ एक सत्तर टक्के स्त्रियांमध्ये, तरुण तरुण किशोरवयीन मुलीमध्ये पण याचं प्रमाण आहे. त्याची कारणं आपण नंतर बघूयात. हिमोग्लोबिन. दुसरं महत्त्वाचं म्हणजे ब्लड ग्रुप आणि आर एच टायपिंग, म्हणजे समजा ए पॉझिटिव्ह आहे, बी पॉझिटिव्ह आहे किंवा निगेटिव्ह आहे ब्लड ग्रुप, पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह ब्लड ग्रुप माहिती असणं फार गरजेचं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, जर समजा स्त्रीला अतिशय रक्तस्राव होत असेल आणि हा जर ब्लड ग्रुप आपल्याला माहीत असेल तर पटकन तिला आपल्याला इमर्जन्सीमध्ये ब्लड देता येतं, त्याच्यामुळं हा दुसरा महत्त्वाचा आहे. लघवीची तपासणी करून घेणं फार गरजेचं आहे की ज्याच्यामध्ये आम्ही काही प्रोटीन्स जात आहेत का, शुगर आहे का, काही इन्फेक्शन आहे का, ते आम्ही पाहतो. त्याच्यानंतर आता आजकाल पाहतो वजन खूप वाढलेलं आहे, वय वाढलेलं असेल, घरामध्ये तिच्या जर समजा कोणाला शुगरची, डायबिटीसची, मधुमेहाचा जर आजार असेल तर मग त्यांना आपण ब्लड शुगर करणं फार गरजेचं आहे. आणि इन्फेक्शनसाठी आपण पाहतो H I V, H B S A G असे जे काही इन्फेक्शन्स आहेत की जे दुसऱ्यांना पण ते इन्फेक्शन जाऊ शकतात, ते आपण त्याच्यामध्ये व्ही डी आर एल ह्या सगळ्या बेसिक तपासण्या आपण तिच्या आपण करून घेतो. आणि ह्या बेसिक तपासण्या केल्यानंतर पहिल्या तीन महिन्यामध्ये आपण आयर्न, लोहयुक्त गोळ्या आणि कॅल्शियमच्या गोळ्या सुरू करत नाही, कारण त्या पहिल्या तीन महिन्यामध्ये तिला सतत म्हणजे मळमळ होणं, उलट्या होणं अशा बऱ्याच स्त्रियांना ते नॅचरल आहे, स्वाभाविक आहे आणि ते होत राहतं.
त्याच्यासाठी आपण तिला समजावून सांगणं गरजेचं आहे. आणि खूप जास्त जर समजा उलट्या वगैरे होत असतील त्याच्याप्रमाणे स्त्रीरोग तज्ञांना भेटून त्यांनी त्याच्यावरती औषधं, गोळ्या आणि इंजेक्शन्स घेणं गरजेचं आहे. तर हे पहिल्या तीन महिन्यामध्ये. तीन महिन्यापर्यंत आपली सगळी म्हणजे थोडी थोडी अशी एक शरीराचा बाळाचा ढाचा जो आहे तो सगळा तयार होतो. मग त्याच्यानंतर आपल्याला पुढच्या तीन महिन्यामध्ये बाळाची जी आहे ती वाढ होते त्याच्या ऑर्गन्समध्ये, म्हणजे डोकं, मेंदू, बाकी मधले ऑर्गन्स ह्याची सगळी वाढ होते. म्हणजे जेव्हा बाळ वाढतं असं म्हणतात, आईच्या कुशीमध्ये बाळ हे पोसलं जातं. पोसलं जातं म्हणजे काय, तर ते काय म्हणजे आई जे खाते त्यातले जे न्यूट्रियंट्स आहेत की ते सगळं जे आहार आहे आईचा उत्तम आहार, त्या रक्तातून त्या जी नाळ आहे आईची आणि बाळाची कनेक्ट केलेली त्याच्यातून त्या बाळाला अन्न मिळतं. त्याच्यामुळे आपण असं म्हणतो की आई ही बाळाला आपल्या कुशीमध्ये ती पोसत असते. त्यामुळे जेव्हा आपल्याला बाळाची वाढ अतिशय चांगली करायची असते तेव्हा आपण आईचा आहार हा उत्तम ठेवणं फार गरजेचं आहे. तर आईचा आहार उत्तम ठेवणं म्हणजे काय, तर तिला तिच्या ह्याच्यामध्ये चांगले कार्बोहायड्रेट्स, त्याच्यानंतर प्रथिनं मीन्स प्रोटीन कमीत कमी म्हणजे आपण जर जर बघितलं तर तिच्या वजनाच्या वन ग्रॅम पर के जी इतकं असं प्रोटीन तिला मिळायला पाहिजे, कॅल्शियम्स मिळायला पाहिजेत. आता हे कसं मिळणार आहे आपल्याला, तर आपल्याकडे डाळी आहे, भाकरी आहे, त्याच्यानंतर चपाती आणि मेन म्हणजे त्याच्यामध्ये डाळ खूप असणं खाणं प्रथिनेसाठी गरजेचं आहे. त्याच्यानंतर गूळ, शेंगदाणे, चिक्की खाणं हे फार महत्वाचं आहे. जर समजा कोणी नॉनव्हेज खात असतील तर मग त्याच्यामध्ये अंडी खाणं, मासे खाणं किंवा चिकन, मटन, म्हणजे ज्यांना जे आवड आहे तसं. जे नॉ व्हेजिटेरियन आहेत त्यांनी मात्र या सगळ्याबरोबर आपल्याकडे प्रथिने घेण्यासाठी मग म्हणजे विविध प्रकारच्या ज्या डाळी आहेत त्या महत्त्वाच्या आहेत किंवा सोयाबीन सारखं आहे, त्यानंतर राजमा आहे, तर हे सगळे लेग्युम्स जे आहेत ते आपण ते घेतले पाहिजेत आणि ते खाल्लं पाहिजे. त्याच्यानंतर दूध, दही आहे, तर ह्या सगळ्या गोष्टींचा पण त्याच्यामध्ये समावेश करणं गरजेचं आहे. ज्या सीझनमध्ये जे फळं आहेत ते फळं ते खाल्ले पाहिजेत. त्याच्यानंतर पालेभाज्या ह्या आपल्या जीवनाचा किंवा आपल्या जेवणातल्या ताटाचा हा आमूलाग्र असा भाग असला पाहिजे. त्यामुळे जर आपण एक ताट बघितलं तर त्या आईच्या ताटामध्ये ह्या सगळ्या गोष्टींचा समावेश पाहिजे. म्हणजे दूध आहे, दही आहे किंवा ताक ती घेत असेल तर ताक आहे, डाळी प्रथिने आहेत, भाजी आहे, पोळी आहे आणि एखादं हे. आणि जर समजा तिला जर समजा आवड असेल तर त्याच्यामध्ये मग ती हे खाऊ शकते, शेंगदाणे, त्याच्यानंतर बदाम आहेत, काजू आहेत, म्हणजे तिला जे जे मिळतं आणि जसं मिळतं ते तिने खाल्लं पाहिजे.
हा झाला एक आपला आहार एक. त्याच्यानंतर दुसरी महत्वाची गोष्ट अशी आहे की तिने ऍक्टिव्हिटी करायला पाहिजे. बऱ्याच वेळेस स्त्रिया विचारतात की मॅडम बसूनच राहिलं पाहिजे का, काय केलं पाहिजे? तर तुम्ही बसून नका राहू, तुम्ही शरीराची हालचाल करा, त्याच्यामुळे फ्लेक्झिबिलिटी असतात. काही छोटे स्ट्रेचिंग एक्सरसाइज प्रेग्नन्सीमध्ये आहेत ते तुम्ही करू शकता, योगा करू शकता, त्याच्यानंतर तुम्ही वॉकिंग करू शकता. जर समजा तुम्हाला काहीही प्रेग्नन्सीमध्ये दुसरा त्रास नसेल तर ओके, ते डॉक्टरांच्या सल्ल्याने ते घेऊन तुम्ही ते करू शकता, काम करू शकता आणि चांगल्या पद्धतीचं तुम्ही वाचन करू शकता. त्याच्यामध्ये तुमचे ग्रंथ आहेत किंवा चांगल्या कादंबऱ्या आहेत किंवा सायंटिफिक फिक्शन्स आहेत किंवा तुम चांगलं म्युझिक ऐकू शकता. आजकाल आपण विज्ञानाने जरी बघितलं तर गर्भसंस्कार हा जो प्रकार आहे, म्हणजे बाळ त्या आईच्या ह्याच्यामध्ये जर आई चांगलं वाचत असेल, चांगलं ऐकत असेल तर त्याचे व्हायब्रेशन्स बाळापर्यंत पण पोहोचले जातात, त्यालाच आपण गर्भसंस्कार म्हणतो. म्हणजे उदाहरणादाखल आज आपण बघितलं तर अभिमन्यूने चक्रव्यूहमध्ये कसं एंटर करायचं ते आईच्या पोटामध्ये त्यांनी ते शिकलेलं होतं आणि त्याच्यामुळे ते गेलं. तर ते ह्या एक प्रकारचा एक इतिहास आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी तिने त्या करून मग ते बाळाची वाढ होऊन मग शेवटी नऊ महिन्यानंतर मग तिची ती प्रसूती होते. पण या सगळ्या काळामध्ये आपण तिने काय काळजी घेतली पाहिजे, तर हे रक्ताच्या तपासण्या करून घेणं, डॉक्टरांना दाखवणं, एक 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 महिन्याला एकदा डॉक्टरांकडे जाऊन त्याचं एक कार्ड असतं, अँटीनेटल कार्ड, ज्याला गव्हर्नमेंटमध्ये पण आपण म्हणतो, तर त्या ते प्रत्येक ह्याच्यामध्ये त्याची नोंद ठेवलेली असते. आणि तिचं सगळ्यात महत्त्वाचं, ती आली की मग तिची हिस्ट्री घेणं, त्याच्यानंतर तिचं वजन किती आहे ते बघणं फार महत्त्वाचं आहे. जनरली एका प्रेग्नन्सीमध्ये आपल्याला दहा ते बारा किलो वजन वाढत राहतं, तर आईचं आणि बाळाचं, बरोबर आहे. तर दहा ते बारा कसे, पहिल्या तीन महिन्यामध्ये जास्त वजन वाढत नाही, एक ते दोन किलो असतं. त्याच्यानंतर मग आपण बघितलं पुढच्या ह्याच्यामध्ये तीन महिन्यामध्ये तर तिचं वजन जे आहे ते चार ते पाच किलो आणि त्याच्यानंतर शेवटी म्हणजे पाच ते सहा किलो, असं दहा ते बारा किलो म्हणजे आपण एक वजनाच्या नोंदी ठेवतो. त्याच्यानंतर रक्ताच्या हिमोग्लोबिन मधल्या नोंदी ठेवतो. त्याच्यानंतर ब्लड प्रेशर फार महत्वाचं आहे. आपण प्रत्येक आईला जेव्हा आपण बघितलं, म्हणजे ती येते तेव्हा तपासण्यासाठी, तेव्हा तिचं आपण ब्लड प्रेशर पण बघितलं पाहिजे, पायावर सूज आहे का ते बघितलं पाहिजे, अंगात रक्त कमी आहे का ते बघितलं पाहिजे आणि दुसरा कुठला आजार असेल तिला त्याप्रमाणे तिची तपासणी डॉक्टर करतात आणि मग त्यानंतर मग तिना तशा प्रकारची आपण ट्रीटमेंट दिला जातो. आता गर्भधारणा झालेल्या स्त्रीला आराम कसं, तर तुम्ही बघितलं तर दोन तास तरी कमीत कमी दुपारी तिने जर झोपली असेल तर मग ते थोडा आराम करणं त्यांना गरजेचं आहे. म्हणजे जसं जसं आठव्या नवव्या महिन्यामध्ये प्रेग्नन्सी होते तेव्हा ते वजन खूप असतं बाळाचं आणि मग तिला ते थोडासा आराम करणं, पण त्याही ह्याच्यामध्ये तिने काम करणं फार गरजेचं आहे. म्हणजे हलकी कामं करणं, चालणं वगैरे, ज्याच्यामुळे काय होतं प्रसूतीमध्ये तिचे जे स्नायू आहेत ते रिलॅक्स होतात, शिथिल होतात आणि मग नॉर्मल डिलिव्हरीसाठी तिला ते महत्त्वाचं होतं. आता उरला आता शेवटचा सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे तिने काय घेतलं पाहिजे. जर आज आपण बघितलं गव्हर्नमेंट ऑफ इंडियामध्ये आपला त्याच्यामध्ये आपण प्रत्येक ह्याच्यामध्ये आयर्न अँड कॅल्शियमच्या गोळ्या असतात आणि त्या सगळीकडे मिळतात. त्याच्यामुळे प्रत्येकाने आयर्न, कॅल्शियम, फोलिक ॲसिड ह्या सगळ्या गोळ्या घेतल्या पाहिजेत, जेणेकरून अंगात जर लोहाचं प्रमाण कमी असेल तर त्याचीही ट्रीटमेंट होते, किंवा जर समजा बाळाच्या वाढासाठी लोह आणि कॅल्शियम जर समजा वाढत असेल, लागत असेल तर मग त्याचीही ते आपली जी आहे ना ती भरणा त्याच्यामध्ये व्यवस्थितपणे होते. तर ह्या ट्रीटमेंट आपण सगळ्या घेतो, अशी ही नॉर्मल प्रेग्नन्सी असते. त्याच्यानंतर आता जोखमीची प्रेग्नन्सी किंवा गर्भधारणा म्हणजे काय, की प्रत्येक वेळेस काय होतं की आता आपण एक एक त्याच्यामध्ये बघूया. एक तर म्हणजे ज्यांचं वय खूप वाढलेलं आहे, म्हणजे एकतीस आहे, तीस आहे, अशा ह्याच्यामध्ये आपल्याला बाळाच्या सोनोग्राफी करून बाळाला मध्ये काही मालफॉर्मेशन, व्यंग आहे का हे सगळं आपण ते बघितलं पाहिजे. जेव्हा जेव्हा ती प्रे गर्भधारणा होते तेव्हा सोनोग्राफी करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर अठरा ते वीस आठवड्याला पण आपण सोनोग्राफी करून बघतो की ज्याच्यामध्ये बाळाला काही व्यंग आहे का नाही आहे का नाही ते आपण ते पाहिलं पाहिजे. आणि त्यानंतर मग ट्रीटमेंटमध्ये आपण जर बघितलं की जर समजा ॲनिमिया असेल तर तशा प्रकारची करायची, बीपी वाढलेला असेल तर ते, डायबिटीस असेल तर मग त्याची पण आपण तशा प्रकारची आपण निदान करून आपण ट्रीटमेंट तिला दिली पाहिजे. तर जोखमीच्या प्रेग्नन्सी म्हणजे ह्या की ज्याच्यामध्ये बीपी जास्त अतिरिक्त, त्याला आपण हायपरटेन्शन म्हणतो, प्री एक्लाम्शिया म्हणतो, ॲनिमियाचा आजार असेल किंवा रक्त अंगावर खूप रक्तस्राव जात असेल किंवा मधुमेह असेल, तर ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये ह्या धोक्याच्या सूचना म्हणजे अतिरिक्त वजन वाढणं, अंग सुजणं, अंगात रक्त कमी होणं, त्याच्यानंतर शुगर वाढणं, तर ह्या सगळ्या गोष्टी डॉक्टरांकडे जाऊन तुम्ही त्याची तपासणी करून त्याची आपण ट्रीटमेंट घेतली पाहिजे. अशा प्रकारे आपण ही जी प्रेग्नन्सी आहे ती पूर्ण आपण नऊ महिने नऊ दिवसापर्यंत आपण जातो. त्याच्यानंतर डिलिव्हरीसाठी घरामध्ये डिलिव्हरी करा केली नाही पाहिजे, दाईला बोलवून डिलिव्हरी नाही केली पाहिजे, तर नेहमी हॉस्पिटलमध्येच डिलिव्हरी केली पाहिजे. आजकाल आपण बघितलं सरकारतर्फे पण एकशे आठ नंबरची ॲम्ब्युलन्स असते, त्याला आपण विचारून ते आपण तिथे प्रत्येक हॉस्पिटलमध्ये आपण ते करतो. आणि डिलिव्हरी करणं त्याच्या अगोदर धनुर्वाताचे दोन टिके घेणं पण गरजेचं आहे, टी टीचे इंजेक्शन दोन. आणि मग त्यानंतर मग तुम्ही ते डिलिव्हरी आता नॉर्मल की सिझेरियन हे बऱ्याच ह्याच्यामध्ये म्हणजे काही जर समजा बाळाला ठोके खूप जास्त वाटत असेल, खाली जागा नसेल, किंवा त्याच्यामध्ये तिला काही आजार असेल, वर खाली असेल, वर म्हणजे ते प्लासेंटा प्रिव्हिया असतील किंवा आणखीन बाळाचं डोकं मोठं असेल, चार किलो वजनाचं बाळ असेल आणि खालून बिलकुलच जागा नसेल, तर अशा ह्याच्यामध्ये मग डॉक्टर तपासणी करून तो सिझेरियन सेक्शनसाठी हे करतात, नाहीतर नॉर्मल डिलिव्हरी होण्यासाठी ते म्हणजे काही प्रॉब्लेम नसतो याच्यामध्ये. तर अशा प्रकारे आपण मातृत्वाची आणि गर्भधारणेमधली अशी सगळी काळजी आपण एकंदरीत म्हणजे गर्भधारणा झाल्यापासून ते डिलिव्हरीपर्यंत आपण ती घेतल्या जातो. आणि डिलिव्हरीमध्ये डिलिव्हरी झाल्यानंतर तात्काळ आता आपण जर पाहतो तर इमिजिएटली आपण बाळाला स्तनपान करण्यासाठी तिला मोटिवेट करतो. तर अशा प्रकारे आपण सगळी काळजी घेणं योग्य रीतीने मला असं वाटतं की गरजेचं आहे. आणि मला असं वाटतं की या सगळ्या गोष्टींचा तुम्हाला निश्चितच फायदा होईल. Thank you. धन्यवाद.